नमस्कार, मी पुंडलिक पै, पै फ्रेंड्स लायब्ररीचा संचालक. आपल्याला सांगण्यास खूप आनंद वाटतो की जे रेल्वे पोलीस जे आहेत आणि रेल्वे जे महत्त्वाचे स्टेशन्स आहेत, जसं डोंबिवली आहे, कल्याण आहे, ठाणा आहे, घाटकोपर आहे, कुर्ला आहे, दादर आहे आणि CST आहे आणि पलीकडचे जे बोरिवली व अंधेरी वगैरे जे स्टेशन्स आहेत त्याच्यामध्ये आपले जे हे आहेत कमिशनर ऑफ पोलीस जे सिसवे साहेब आहेत, त्यांनी प्रत्येक स्टेशनवरती एक वाचनालय उभं करायचं त्यांनी ठरवलं होतं. तर आपलं जेव्हा डोंबिवलीमध्ये बुक स्ट्रीटची कल्पना आम्ही मांडली होती, ते बुक स्ट्रीटचं आपल्या पेपरवाल्याने सर्व त्याचे दखल घेतली होती. ते पेपर वाचून ते एक पोलीस अधिकारी आहेत, हनुमंत दाईंजे म्हणून आहेत, ते माझ्याकडे आले. तर त्यांनी म्हटलं की आम्ही असं असं 18 पोलीस स्टेशनमध्ये वाचनालय सुरू करतो, तर आम्ही पुस्तकासाठी हिंडतोय, तुम्ही आम्हाला पुस्तक पुरवू शकता का, असं त्यांनी विचारलं. तर मी त्यांना म्हटलं तुम्ही सांगा तेवढी पुस्तकं पै फ्रेंड्स लायब्ररी द्यायला तयार आहे. का माहिती आहे का की डोंबिवलीमध्ये खूप मोठ्या संख्येमध्ये वाचक आहेत, तर हे वाचक असल्यामुळे आपल्याकडे पुस्तकांची काय तुटवडा नाही, भरपूर पुस्तकं आहेत. तर ही पुस्तकं लोकांनी वाचायला पाहिजे, हा एकमेव आपला हेतू असतो. आणि त्यांना सांगितलं की तुम्ही सांगाल तेवढं आम्ही पुस्तक तुम्हाला पुरवू. तर ते बोलले की प्रत्येक स्टेशनला आम्हाला 300 तरी किमान आम्हाला पुस्तक पाहिजे. म्हटलं दिली. आता ते नुसतं पुस्तक देऊन चालणार नाही, तर त्याला दर्जेदार पुस्तक द्यायला पाहिजे. जसं कथा आहे, कादंबरी आहेत, विनोदी आहेत, नंतर ऐतिहासिक आहेत आणि अनुवादित आहे, असं ते सर्व जे चरित्र वगैरे असं वेगवेगळं करून आपण काय केलं की ते पुस्तकं त्यांना हे म्हणजे ह्याच्यामध्ये पॅकेटमध्ये टाकून त्यांना ते वेगवेगळं करून दिले. आणि जे काय ते पुस्तकं दिले त्याच्या प्रत्येकाचं नोंद आपल्याकडे ठेवलेलं आहे. आणि ते काय करतायत की समजा एका पोलीस स्टेशनमधलं पुस्तकं वाचून झालेत किंवा त्यांना त्याच्यातले काही नको आहे, तर ते दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये ठेवतात. त्याचा रेकॉर्ड जो आहे तो आपण डोंबिवलीच्या या भगतसिंग शाखेमध्ये आम्ही त्याचं ठेवलेलं आहे. म्हणजे पोलीस अधिकारी आणि पोलीस हे वाचतात पुस्तकं, तर हे ऐकून मला खूपच आनंद झाला. आणि हे सर्व जे क्रेडिट आहे ते आपले कमिशनर पोलीस जे सिसवे साहेब आहेत त्यांच्यामुळे झालं. आज ते जेवढं वाचनासाठी करतायत ते मला खूप आनंद वाटतो. आज त्यांच्यामुळे खूप मोठा वाचनाचा प्रचार व प्रसार होतो आणि प्रत्येक पोलीस हे पुस्तक वाचतायत. आज पोलीस म्हटल्यानंतर आपल्याला माहिती आहे की ते केवढे बिझी असतात, ताणतणावामध्ये असतात. तर त्यांना जर चांगली पुस्तक त्यांच्या हातात मिळाली तर त्यांच्या जे वागण्यामध्ये किंवा बोलण्यामध्ये किंवा बाकीचं जे काय आहे त्याच्यामध्ये खूप फरक जाणवतो. का की पुस्तक वाचल्यानंतर माणूस एक वेगळ्या ह्याच्यामध्ये जातो, तर ते खूप महत्त्वाचं आहे. पुस्तक वाचणं खूप महत्त्वाचं आहे. आज जे काय ते काम करतायत आणि आपला एक थोडंसं त्याच्यामध्ये वाटा असा आहे की आपण पुस्तकं दिलेले आहेत आणि त्यामुळेच आज ही वाचन संस्कृती वाढत आहे. धन्यवाद.